Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी पुणेकर पद्धतीने पोहे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर चला थोडाही टाईम न घालवता रेसिपीकडे लगेच वळूयात. तर इथे गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढई छान तापली की यामध्ये आपण 2 पळ्या इतपत तेल घालून घेऊया. तर इथे ही लहान पळी आहे त्यामुळे मी इथे 2 पळ्या घातलेल्या आहेत. जर तुम्हाला तेलाचं प्रमाण कमी वापरायचं असेल तर तुम्ही कमी देखील घालू शकता. तर थोडेसे शेंगदाणे इथे तेलामध्ये छान आपण फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे शेंगदाणे फ्राय झाले की आपण हे काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये 1 चमचा मोहरी घालून घेऊया. 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालून घेऊयात. मी इथे जिरेचा वापर केलेला नाही आहे, जर तुम्हाला जिरे घालायचं असेल तर तुम्ही ते देखील घालू शकता. 5 ते 6 हिरवी मिरची अशा पद्धतीने बारीक कट करून घेतलेली आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हिरवी मिरची तेलामध्ये छान फ्राय झाली की एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे तो आपण यामध्ये घालून घेऊया. कांदा छान आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असा कांदा इथे मी तेलावरती फ्राय करून घेणार आहे. थोडासा कांदा परतत आला की यामध्ये आपण अर्धा टोमॅटो घेतलेला आहे तो घालून घेऊया. तुम्ही इथे जितक्या लोकांसाठी पोहे बनवत असाल तितके तुम्ही इथे सामान वापरू शकता. कांदा आणि टोमॅटो लवकर फ्राय होण्यासाठी आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया, म्हणजे कांदा टोमॅटो हे लवकर फ्राय होतील. तर तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असं कांदा आणि टोमॅटो छान फ्राय झालेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा इतकी हळद घालून घेऊया आणि फोडणीला स्वच्छ धुवून घेतलेली बारीक कट करून घेतलेली ही कोथिंबीर घातलेली आहे. फोडणीला देखील तुम्ही नक्कीच कोथिंबीर घाला पोह्यामध्ये, त्याचा फ्लेवर खूपच वेगळा येतो. आता हे परतून घेऊया. आता पोहे मी स्वच्छ 2 पाण्याने इथे धुवून घेतले होते आणि एक 2 ते 3 मिनिटांसाठी भिजत घातलेले होते आणि जे तळलेले शेंगदाणे आपण घेतले होते ते देखील यामध्ये घालूया. शेंगदाणे कांदा टोमॅटोसोबत जर परतले तर ते खायला नरम लागतात, त्यामुळे शेंगदाणे हे पोह्यासोबतच घाला, म्हणजे ते क्रंची राहतात आणि पोहे खाताना सुद्धा खायला खूप छान लागतात. आता हे पोहे छान आपण मिक्स करून घेऊया. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात मला हे कमेंट करूनसुद्धा नक्की सांगत जा. तर आता पोहे आपण छान मिक्स करून घेतली की यावरती 1-2 मिनटासाठी फक्त छान वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला.
तर 2 मिनटं झालेले आहेत. आता यावरती आपण थोडीशी साखर घालून घेऊया. अगदी थोडीशी इथे मी साखर घातलेली आहे. जर तुमच्या घरात सगळ्यांना लिंबू आवडत असेल तर तुम्ही याच टायमाला यामध्ये लिंबू देखील पिळू शकता आणि जर नसेल आवडत तर तुम्ही नंतर देखील लिंबू घालू शकता. आता साखर घालून झाली की आपण हे पुन्हा छान असं मिक्स करून घेऊया आणि 1 मिनिटभरासाठी असेच फ्राय करून घेऊया. पोहे फ्राय करताना गॅस हा नेहमी बारीक ठेवा. आता यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि छान असे मऊसूत आपले पोहे तयार झालेले आहे. खूपच झटपट तयार होतात आणि अगदी पुणेकर पद्धतीने हे पोहे तयार होतात आणि मुलांच्या डब्याला जर तुम्ही केले तर उत्तमच. सकाळच्या घाईत असा नाश्ता तुम्ही नक्कीच करू शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.